अध्यक्ष कोण याबाबत काही स्पष्टीकरण दिलंय का?
मी निकाल वाचलेला नाही, पण मला असं सांगण्यात आलं की त्यावर त्यांनी काही फारसं भाष्य केलेलं नाही, फक्त निवड अवैध आहे असं एवढंच त्यांनी म्हटलेलं आहे.
मी राष्ट्रवादी पार्टी हे
शरद पवार गट शरद पवार गट हा कोर्टात जाण्यापूर्वीच अजित पवार गट केळ दाखल केलेला आहे कोर्टामध्ये, कसं पाहता तुम्ही?
आमदारांचं बहुमत,
केलं असेल,
दुसरं आमदारांचं बहुमत म्हणून पक्ष देणे अयोग्य आहे का, अशी भूमिका आपली महाविकास आघाडीत असताना शिवसेनेबद्दल होती, आता काय सांगाल?
नाही कळलं नाही मला.
आमदारांचं बहुमत म्हणून पक्ष देणं अयोग्य आहे अशी भूमिका आपली महाविकास आघाडीत असताना शिवसेनेबद्दल होती, आता हे काय अयोग्य आहे?
आपली नाही, सुप्रीम कोर्टाची होती की सुप्रीम कोर्टाने असं सांगितलं की एखाद्या पक्षाचे आमदार जर इकडे तिकडे गेले तर त्यांच्या मागे पक्ष जाणे योग्य नाही, पक्ष पक्षाच्याच जागी राहतो, आमदार येत असतात जात असतात.
तेच
त्यामुळं सुप्रीम कोर्टाने हा निर्णय सुभाष देसाई यांच्या केसमध्ये दिलेला आहे.
जो न्याय शिंदेंना दिला होता अपात्रतेबाबत तोच न्याय आता राष्ट्रवादीला भेटेल असं चर्चेलं जातंय, कारण कालचा न्याय जो आहे तो शिवसेनेला दिला होता तो राष्ट्रवादीला भेटला.
दुसरं काय, अजित अजित
आता विधानसभेचे अध्यक्ष न्याय देणार आहेत, त्यांनी आमच्याकडून आमचं म्हणणं ऐकलेलं आहे. त्यांनी आता न्याय देण्याची कधी म्हणजे पंधरा तारखेपर्यंत हे आहे, त्याविषयी त्यांनी न्याय देण्याच्या आधी काही मतं व्यक्त करणं योग्य वाटत नाही मला. पण सुप्रीम election कमिशन ऑफ इंडियाने एक निर्णय दिलेला आहे. आमची अपेक्षा आहे की विधानसभेच्या अध्यक्षांनी त्यांच्यासमोर जे मुद्दे मांडले गेले त्याचा स्वतंत्र कोणत्याही बाहेरच्या झालेल्या निर्णयाचा आधार न घेता त्यांच्या सदसद विवेकबुद्धीला स्मरून त्या निकाल देतील अशी आमची अपेक्षा आहे.
अजित
मी राष्ट्रवादी आणि उगवता सूर्य असं सूत्रांची माहिती की असं नाव आणि चिन्ह मिळते किंवा मागितलं जाते.
मी इथंच आहे कर्जतला, दिल्लीला पवारसाहेब त्याचे निर्णय करत असतील तर ते त्याप्रमाणे मला माहीत नाही की काय निर्णय झालेला आहे किंवा काय त्यांनी हे केले. काल रात्री आमची फोनवर थोडी चर्चा झाली, पण आपण म्हणताय त्या बाबतीत नक्की काय हे आज मला सांगता येणार नाही.
अ, आपल्याकडून काही अशी मतं मागवलीत का की काय पक्षाचं नाव असायला पाहिजे किंवा चिन्ह
अजितदादांचा एक व्हिडिओ व्हायरल होतोय. अजितदादांचा एक
नाही नाही, कोणाची मतं नाही मागवली,
कसे असायला पाहिजे?
अजितदादांचा एक जुना व्हिडिओ
पण लोक उत्साहाने मोबाईलवर प्रचंड सूचना करतायत.
अजितदादांचा एक जुना व्हिडिओ व्हायरल होतोय, दम असेल तर पक्ष काढा असं त्यांनी शिंदेंना सांगितलंय.
तुमच्यात हिंमत असेल तर.
हो, तुमची किंमत असेल तर पक्ष काढा. आता आता तो व्हिडिओ त्यांचा व्हायरल होतोय, काय सांगा?
नाही तर लोक बघून लोक मतं ठरवतील ना त्याची. तुमच्यावर जसा त्याचा परिणाम झाला आहे त्या व्हिडिओचा, तसं सगळ्यांच्यावर होईल अशी अपेक्षा आहे.
राज्यसभेवर जाण्यासाठी धुसफूस चालू आहे अजित पवार गटामध्ये. छगन भुजबळ सुद्धा आग्रही आहेत राज्यसभेवर जाण्यासाठी. एकंदर म्हणजे अंतर्गत संघर्ष आता टीकेला पोहोचला आहे. मराठा ओबीसी समाजाच्या भूमिकेवरून हे छगन भुजबळ मागे हटायला तयार नाही.
नाही, छगन भुजबळ साहेबांच्या बाबतीत दुसऱ्या त्यांच्या मित्र पक्षाच्या एका आमदारांनी केलेलं विधान जे आहे ते सरकार कसं चाललंय याचं ते एक उदाहरण आहे. आणि अशा आमदाराला मुख्यमंत्री किंवा दोन उपमुख्यमंत्री यांनी काही समज दिली आहे असंही आमच्या वाचनात कुठं आलेलं नाही. त्यामुळं बघू आता कसं चाललंय ते.
तर राष्ट्रवादी भवनावर पण अजित पवार गटाचा दावा होतोय. ते राष्ट्रवादी भवन आहेत ठिकठिकाणी बांधलेले.
बघू आता काय काय होणार आहे ते मला माहीत नाही, ते काय करणार आहेत. तुम्ही त्यांच्याकडून विचारून मला जर सांगितलं तर बरं होईल. चालेल.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.